तुम्हाला पण लिव्हरच्या संदर्भात काही समस्या आहेत का? चला बघूया की सुश्रुत ऋषींनी लिव्हर खराब होण्याची सगळ्यात महत्त्वाची 5 कारणे कोणती सांगितलेली आहेत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे क्रोध, शोक आणि भय. तुम्ही जास्त प्रमाणात रागावत असाल, तुम्हाला भीती खूप वाटत असेल किंवा खूप चिंता करत असाल, म्हणजेच इमोशनल डिस्टर्बन्सेस असतील तर त्यामुळे लिव्हर खराब होणार आहे. दुसरं कारण काय, तर अतिश्रम, उपवास आणि अतिमैथून. म्हणजे तुम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप करत असाल, खूप व्यायाम करत असाल, उपवास खूप करत असाल म्हणजे फास्टिंग खूप करत असाल आणि अतिप्रमाणात मैथून करणे, यामुळे शरीरात पित्तदोष वाढणार आहे आणि लिव्हर खराब होणार आहे. तिसरं कारण काय, तर कटू, आम्ल, लवण, उष्ण, तीक्ष्ण आहार. म्हणजे अतिप्रमाणात तिखट, आंबट, खारट पदार्थांचं सेवन, उष्ण पदार्थांचं सेवन की ज्यामध्ये मोहरीचं तेल, कुळीथ डाळ, दही यांचं तुम्ही जास्त प्रमाणात सेवन करत असाल, मद्यपान खूप प्रमाणात करत असाल तर याने देखील शरीरामध्ये पित्तदोष वाढणार आहे आणि लिव्हर खराब होणार आहे. त्यानंतरचं कारण म्हणजे द्रव, स्निग्ध आणि गुरु आहार. द्रव म्हणजे काय, तर एक्सेसिव्ह लिक्विड डाएट घेत असाल. स्निग्ध पदार्थ म्हणजे असे पदार्थ की ज्यांच्यामध्ये चिकटपणा भरपूर आहे आणि गुरु म्हणजे जे पदार्थ पचण्यास अतिशय जड आहेत अशा पदार्थांचं तुम्ही वारंवार सेवन करत असाल तर शरीरामध्ये लिव्हर नक्कीच खराब होणार आहे. त्यानंतरचं कारण काय, तर अध्यशन, अजीर्णाशन आणि विरुद्धाशन. म्हणजे काय, तर भूक लागलेली नसताना आहार सेवन करणे, पहिल्या घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन झालेलं नसताना दुसऱ्या आहाराचं सेवन करणे आणि विरुद्धाशन म्हणजे जे परस्पर विरोधी पदार्थ आहेत की ज्यांना इनकम्पॅटेबल फूड म्हणतात, तर असे पदार्थ तुम्ही वारंवार सेवन करत असाल तर याने लिव्हर खराब होणार आहे आणि लिव्हर डिसीजेस होणार आहेत.